वरुड महेंद्री वनपरिसरातील वाघीण दोन पिलांसह भटकंती करीत असून रवाळा, सातनूर, कारली, लिंगा, गणेशपूर मार्गावर वाघाने दर्शन दिल्याने शेतकरी शेतमजुरांमध्ये भीतीचे वातावरण निर्माण झाले आहे. एकलविहीर परिसरातील वाघांमध्ये वनविभागाने दुजोरा दिला आहे. तसेच पुन्हा रात्री बेसखेडा परिसरात बिबट्याने शिकार केल्याची चर्चा आहे. तालुक्यातील आंतरराज्य सीमेवर सातपुडा पर्वतरांगा असून दोन राज्यांमध्ये संयुक्त वनक्षेत्र आहे. महेंद्री वनपरिक्षेत्रातील एकलविहीर जंगल परिसरात वाघाचे वास्तव्य आहे. वाघीण दोन पिलांसह या जंगलात भटकंती करीत असून पाळीव प्राण्यांची शिकार केल्याचे निष्पन्न झाले आहे. तसेच वनविभागाने लिंगा बीटमध्ये बिबट्याने केलेल्या शिकारीचे पंचनामे सुद्धा केले आहे. परिसरात शेतकऱ्यांनी रात्री शेतात जातेवेळी सतर्क राहण्याचे आवाहन वनविभागाच्या वतीने करण्यात आले आहे. महेंद्री जंगलामध्ये वाघांची व इतर जंगली प्राण्यांची संख्या लक्षात घेता महेंद्री जंगलाला राखीव वनपरिक्षेत्रातून वगळून व्याघ्र प्रकल्प घोषित करण्याची मागणी जोर धरीत आहे. रुपेश पांडे, Vidarbha news, Warud.